City News, वसा जनसेवेचा.
फलटण उपजिल्हा रुग्णालयातील महिला राजपत्रित वैद्यकीय अधिकारी डॉक्टर संपदा मुंडे यांच्या आत्महत्येप्रकरणी दोषींवर व प्रशासकीय दुर्लक्ष करणाऱ्यांवर तातडीने कठोर कारवाई व न्याय मिळावा या मागणीसाठी बुलढाणा मेडिकल असोसिएशनने जिल्हाधिकारी कार्यालयावर आज मोर्चा काढला. न्याय न मिळाल्यास निवेदनातून आंदोलनाचा इशारा देण्यात आला आहे. सातारा जिल्ह्यातील उपजिल्हा रुग्णालय फलटण येथे कार्यरत असलेल्या महिला वैद्यकीय अधिकारी दिवंगत डॉक्टर संपदा मुंडे यांची दैनंदिन कामकाजाच्या प्रचंड तणावामुळे संशयास्पद मृत्यूची ही घटना अत्यंत दुर्दैवी व संतापजनक आहे. महाराष्ट्र राज्य राजपत्रित वैद्यकीय अधिकारी गट अ संघटनेच्या वतीने या घटनेचा तीव्र निषेध नोंदविण्यात आला. या प्रकरणाचे सर्वात गंभीर आणि दुर्लक्षित पैलू म्हणजे प्रशासकीय यंत्रणेची निष्क्रियता आहे. पीडितेने या त्रासाबाबत विशेषतः 19 जून 2025मध्ये वरिष्ठ अधिकाऱ्यांकडे लेखी तक्रार अर्ज दाखल केला होता. त्यामुळे संबंधित सर्व वरिष्ठ अधिकाऱ्यांवर तातडीने कायदेशीर व शिस्तभंगाची कारवाई करावी. डॉक्टर मुंडे यांच्या हातावरील सुसाईड नोटमध्ये आणि त्यांच्या तक्रार अर्जामध्ये आरोपींचा स्पष्ट उल्लेख असून त्यांच्या मृत्यूस कारणीभूत ठरलेल्या व्यक्तींवर तातडीने IPC 306 आत्महत्येस प्रवृत्त करणे, IPC 376 बलात्कार तसेच BNS कायदा आणि हेल्थ प्रोटेक्शन ॲक्ट अंतर्गत कठोर कारवाई होणे अत्यावश्यक असल्याचे निवेदनात म्हटले आहे. या प्रकरणाचा SIT तर्फे तपास करण्यात यावा. प्रकरण फास्ट ट्रॅक कोर्टात दाखल करून जलद न्याय प्रक्रियेसाठी सरकारी विशेष वकील नियुक्त करावा. पीडित कुटुंबातील एकाला शासकीय नोकरीत सामावून घ्यावे व मदत देण्यात यावी अशा मागण्या निवेदनात करण्यात आल्या आहेत. मागण्या मान्य झाल्या नाही तर 27 ते 31 ऑक्टोबर दरम्यान राज्यातील सर्व वैद्यकीय अधिकारी काळी फीत लावून कामकाज करतील. 27 ऑक्टोबरला जिल्हाधिकारी यांना निवेदन देऊन संघटना सोयीनुसार कॅन्डल मोर्चाचे आयोजन करतील. दुसऱ्या टप्प्यात 1 ते 6 नोव्हेंबर दरम्यान प्रशासकीय कामकाजावर बहिष्कार राहील. तसेच 7 ते 13 नोव्हेंबर दरम्यान राज्यातील सर्व शासकीय आरोग्य संस्थेमध्ये OPD सेवा पूर्ण बंद राहील. आपत्कालीन सेवा मात्र सुरू राहणार आहे.